कुणाला एखादा मोठा आजार जरी झाला असेल तर तो ह्या आजची जी मी गोष्ट सांगणार आहे तर त्यामधून कसा बरा म्हणजे होतो तो आजार, तर आपण ह्या गोष्टीमधून समजून घेऊया. भले तो माणूस असू दे किंवा एक पाळीव प्राणी असू दे. तर आजची गोष्ट खूप छान आहे आणि तुम्हाला त्यातनं खूप मोटिवेशन मिळणार आहे. आणि असंच जर कुणी आजारी असेल तर त्यांना ही गोष्ट नक्की ऐकवा, कारण म्हणजे त्यातनं म्हणजे कसं बरा झाला तो प्राणी तर तुम्हाला समजेल. तर हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. तर आज मी तुम्हाला मस्त ह्या पुस्तकातून छान छान गोष्टी रोज सांगत असते. आणि रोज म्हणजे माझे जे सिक्रे म्हणजे माझे जे वार आहेत मंडे आणि थर्सडेला मी आठवड्यातून दोन वेळा गोष्टी पोस्ट करत असते किंवा द सिक्रेटविषयी किंवा Manifestation माझे व्हिडिओ येत असतात. तर आज मी तुम्हाला द सिक्रेट ने कसे बदलले माझे जीवन, तर आज जो विषय आहे आपला आणि जो सब्जेक्ट आहे म्हणजे त्याचा, तर मोठा ट्यूमर गायब झाला, मोठा ट्यूम ट्यूमर गायब झाला असं टायटल आहे त्या गोष्टीचं. तर आज मी ही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. आणि आज तुम्ही म्हणजे ह्या गोष्टीमधून असं समजू शकता की एखाद्याला मोठा आजार जरी असेल तरी आपलं जर मन पॉझिटिव्ह असेल किंवा विचार पॉझिटिव्ह असतील तर ह्या गोष्टीसुद्धा आपण साध्य करू शकतो. तर आजच्या गोष्टीला सुरुवात करूया. चला तर मग. माझी प्रिय जर्मन शेफर्ड दहा वर्षाची असताना ही गोष्ट आहे. तिला लिव्हरजवळ एक मोठी गाठ म्हणजे ट्यूमर असल्याचं तिच्या डॉक्टरांच्या लक्षात आलं. ही गाठ साधारण द्राक्षाच्या आकाराची होती. माझा नुकताच घटस्फोट झाला होता आणि आत्ता फार घाबरून चालणार नाही हे मी ठरवलं. त्यावेळेस मला द सिक्रेटबद्दल माहिती नव्हती, त्यामुळे त्यावर उपचार करण्यासाठी कोणताही प्रयत्न केला नाही. मी त्याकडे लक्षच दिलं नाही. आणि ही जी लेडीज होती तिच्याकडे जर्मन शेफर्ड होतं आणि तिला म्हणजे ट्यूमर झालेला होता असं तिने सांगितलेलं आहे. आणि डॉक्टरांच्या लक्षात आलं की तिला द्राक्षा एवढी गाठ आलेली आहे. तर आपण पुढे पाहूया. नवीन घर शोधून मी तिकडे राहायला जाईपर्यंत काही महिने लोटले होते. त्यानंतर मी त्या परिसरातील पशुतज्ञ शोधला व माझ्या कुत्रीला त्याच्याकडे घेऊन गेले. मी त्या गाठीचा अजिबात उल्लेख केला नाही. मी त्या गाठीचा अजिबात उल्लेख केला नाही. आधीच्या पशुतज्ञाचं म्हणणं चुकीचं ठरावं अशी माझी अपेक्षा होती, पण नव्या डॉक्टरनेही मला तेच सांगितलं. तिच्या लिव्हरजवळ मोठी गाठ आहे. तिच्या आणखी काही तपासण्या करून हा नक्की कोणत्या प्रकारचा कॅन्सर आहे हे आपण शोधू शकतो असं डॉक्टर म्हणाले. पण तो अतिशय वाईट प्रकारचा असण्याची शक्यता दिसत होती. मुळातच माझी कुत्री तिच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात असल्यामुळे मला त्यात फार काही तथ्य वाटलं नाही. जर्मन शेफर्ड सहसा आठ ते दहा वर्षापर्यंत जगतात. तिला ज्यातून फारशी मदत होणार नाही अशा कोणत्याही उपचारांतून मला तिला न्यायचं नव्हतं. आणि ती पहिल्या डॉक्टरनी तिला सांगितलं की त्याला तिच्या कुत्रीला गाठ आलेली आहे. मग तिला काही विश्वासच बसत नाही आणि तिला तेव्हा म्हणजे सिक्रेट पुस्तकाबद्दल काहीच माहीत नव्हतं, त्यामुळे ती दुसऱ्या डॉक्टरकडे नेते. पण दुसऱ्या डॉक्टरला ती सांगतच नाही की अशी अशी गाठ आहे, कारण तिला असं वाटतं हा ह्या म्हणजे डॉक्टरला माहीत नसेल आणि त्या डॉक्टरनी चुकीचं सांगितलं असेल आणि हा बोलेल की काही नाही झालं आहे. पण तो डॉक्टरही तेच बोलतो की हिला गाठ आलेली आहे. तर आपण पुढे पाहूया. त्यानंतर मला द सिक्रेटबाबत समजलं आणि मी थेट कामाला लागले. मी दररोज रात्री तिला सांगायचे की ती पूर्ण बरी झालेली आहे, ती गाठ निघून गेली आहे. असं मी म्हणाले नाही, कारण गाठीचा उल्लेख अजिबात करायचा नाही हे मला माहीत होतं. या गोष्टी सकारात्मकपणे कशा म्हणायच्या याचा विचार करणं सुरुवातीला फार कठीण गेलं. मी त्याबाबत थोडा विचार केला. मी तिला सांगू लागले की तिचे सर्व अवयव व्यवस्थित काम करत आहेत, तिची पचनक्रिया अगदी सुरळीत चालू आहे, तिचं आरोग्य अगदी व्यवस्थित आहे. मला मनातून हे माहीत होतं की ती बरी झाली आहे. मी तिला ही गोष्ट दररोज रात्री आणि दिवसा देखील जेव्हा आठवण होईल तेव्हा सांगायचे. मी अजिबात काळजी केली नाही. मी कोणतेही नकारात्मक विचार मनात आणले नाही. ती बरी झाली आहे यावर माझा पूर्ण विश्वास होता. आणि जेव्हा तिला सिक्रेटबद्दल माहीत झालं की मग तिने सुरुवात केली की तिला निगेटिव्ह बोलायचं नाही आहे आणि पॉझिटिव्हच बोलायचं आहे. मग ती तिच्या कुत्रीला स्वतः समोर असतानाही बोलायची की तू बरी झालेली आहे. गाठ हा शब्द हा विषयच तिने काढला नाही, कारण तिला असं सांगायचं होतं की तू बरी झाली आहे. रोज तिला सकाळी संध्याकाळी ती सारखी बोलायची की तू बरी झालेली आहे, तू ठीक आहेस, म्हणजे अशा पॉझिटिव्ह वाईब्स तिला द्यायची. आणि बघूया आपण पुढे काय होतं ते. आणि तिनेसुद्धा नकारात्मक विचार तिच्या मनात कधीच आणले नाही. त्यामुळे बघूया आपण आता पुढे काय होतं ते. चार महिन्यानंतर मी पुन्हा डॉक्टरांकडे गेले. तिने माझ्या कुत्रीला तपासलं. तिने पुन्हा पुन्हा तपासून पाहिलं. डॉक्टरांचा विश्वास बसेना डॉक्टरांचा विश्वास बसेना ती गाठ पूर्णपणे निघून गेली होती. त्यांनी मला विचारलं की मी नक्की काय केलं. मी म्हणाले की मी प्रार्थना केली. तिला याच पद्धतीने सांगितलं तर लक्षात येईल असं मला वाटलं. डॉक्टरांनी त्यांच्या नोट्समध्ये प्रार्थना असं लिहून ठेवलं आणि पाहिला याचा चमत्कार किती मस्त झालेला आहे. कारण डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित झाले की हिला गाठ आलेली कुठं गायब झाली. चार महिन्यानंतर ती जेव्हा डॉक्टरांकडे परत जाते, डॉक्टर तिला चेक करतात, पण ती गाठ नाहीशी होते. म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी बोलल्यामुळेही ह्या गोष्टी होतात हे सत्य आहे आणि या गोष्टीचा आपण आपल्या जीवनामध्ये अवलंब करायला पाहिजे. आपल्याला ह्या गोष्टीमधून हे शिकायला मिळतं. भले कोणीही असू द्या ना, तुमचं ना कुणी नातेवाईक असेल, कोणी असेल, कोणाला कुठला आजार असेल, तर मला वाटतं अशा गोष्टी वाचूनच त्यांच्यामध्ये भरपूर म्हणजे धीर येईल. आणि अशा गोष्टी त्यांनाही सांगा तुम्ही की कुठलीही गोष्ट म्हणजे शक्य आहे, इम्पॉसिबल तर नाहीच आहे. आणि सिक्रेट हे जे पुस्तक आहे त्यांनी ह्या गोष्टी एकदम पॉसिबल केलेल्या आहेत.
तर ह्या गोष्टींमुळे आपल्याला बरेच म्हणजे ह्या गोष्टींमुळे आपल्याला बऱ्याच अशा पॉझिटिव्ह गोष्टी ऐकायला मिळत आहेत. लुसिंडाच्या एक लक्षात आलं की जर तिची विधाने प्रत्यक्षात उतरवायची असतील तर तिचं कुत्रं जणू काही पूर्णपणे सदृढ आहे अशा पद्धतीने तिला तिच्याशी बोलावे लागेल. त्या गाठीवर लक्ष केंद्रित करणे म्हणजे तिला आणखी ताकद देण्यासारखे आहे. तुम्ही तुमच्या जीवनाचा मार्ग अंधकाराकडून प्रकाशाकडे किंवा नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे घेऊन जाऊ शकता. सकारात्मक गोष्टींवर जेव्हा जेव्हा तुम्ही लक्ष केंद्रित करता तेवढ्या वेळेत तुम्ही तुमचं आयुष्य अधिक प्रकाशमान करता. तुम्हाला ठाऊकच आहे, प्रकाश अंधाराला नाहीसे करतो. कृतज्ञता, प्रेम, चांगले विचार आणि शब्द आणि कृती प्रकाश घेऊन येतात आणि अंधाराला नाहीसं करतात. कृतज्ञता, प्रेम, चांगले विचार, शब्द आणि कृती प्रकाश घेऊन येतात आणि अंधाराला नाहीसं करतात. तुमचं आयुष्य सकारात्मकतेच्या प्रकाशाने भरून टाकतात. तर आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा आणि कमेंट करा. आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला अशाच छान छान गोष्टी आणि मॅनिफेस्टेशनविषयी आपले व्हिडिओ नेहमी चालू राहणार आहेत. तर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुर्तास तरी मी थांबते आता. नेक्स्ट टाईमला मस्त अशी गोष्ट घेऊन येईल किंवा मॅनिफेस्टेशनवरती मी व्हिडिओ घेऊन येईल. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.